आपण पाहताय ChangbhalaNews.
जिंदगी तुझसे नाराज नहीं, हैरान हूं मैं, तेरे हर मासूम सवालों से परेशान हूं. मासूम सवाल आहे आणि या मासूम सवालांची सोडवणूक कशा पद्धतीनं आणि कशी करावी हा मोठा प्रश्न कुटुंब प्रमुख जो असतो त्याला निश्चित आणि नेमकेपणाने असतो. सर्वप्रथम कराड शहरामध्ये अत्यंत जटिल असा प्रश्न जो निर्माण झाला आहे तो म्हणजे आपल्या वाहतुकीचा. वाहतूक समस्या इतकी गंभीर आहे की आता मी म्हातारा होत निघालोय, मला इथून तिथपर्यंत जाण्यासाठी किती वेळ लागतोय हो? आणि प्रत्येकाला घाई आहे, प्रत्येकाला गडबड आहे. रिक्षावाला इकडून येतोय तर दुचाकीवाला या बाजून येतोय तर मागणं कधी कोण येईल काय सांगता येत नाही. म्हणजे भीतीदायक अशी वाहतूक व्यवस्था कराडमध्ये निर्माण झाली. मग त्यासाठी नेमका आणि निश्चितपणानं प्रयत्न काय करायचा, तर मी ज्यावेळी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष झालो त्याचवेळी ही संकल्पना मांडली की जुना कृष्णा पूल ते आपला दैत्य निवारणीच्या तिथला कोयनेचा पूल हा रिंग रोड अस्तित्वात आला पाहिजे. आणि मग नुसता रिंग रोड करायचा का, तर पुराची भीती या शहराला भेडसावते. 1976चा पूल आपण पाहिला, पूर पाहिला असेल. दत्त चौकातलं जे दत्त मंदिर आहे ते निम्म बुडलं होतं त्या पाण्यामध्ये. त्यानंतर तसा पूर मोठा आला नाही, पण तरी सुद्धा भविष्यात काय होईल सांगता येत नाही. हिमाचलमध्ये काय झालं आपण पाहतो, इतर अनेक ठिकाणी अनेक राज्यामध्ये जर ढगफुटी झाली तर काय अवस्था निर्माण होते आपण पाहिलेलं आहे. म्हणून तटबंदी अधिक हा रिंग रोड करण्याची माझी मोठी योजना आहे. त्या ठिकाणी कॉजवे निर्माण करून पलीकडच्या बाजूला जे माता रेणुकेचं मंदिर आहे, मातंगीचं मंदिर आहे आणि पावकेश्वर आहे, हे सुद्धा पर्यटनासाठी, पर्यटक जे येतात त्यांच्यासाठी मधला रस्ता म्हणून की जेणेकरून दोन रिक्षा अगदी सोवळ्यापणानं त्या ठिकाणी जाऊ शकतील असा कॉजवे आपल्याला निर्माण करायचा आहे की जेणेकरून कराड शहराच्या सौंदर्यामध्ये भर पडेल. नरिमन सी पॉइंट मुंबईत आपण बघितलं असेल, या सगळ्या लोकांना तो भाग फिरण्यासाठी, तो रस्ता फिरण्यासाठी उपलब्ध झाला पाहिजे, अशी माझी मानसिकता आहे, असं माझं व्हिजन आहे. दुसरा जो माझा मुद्दा आहे असा की आपले बाराडबरी म्हणजे आमच्या लहानपणापासून पाहतोय, बाराडबरीच्या त्या ठिकाणी नगरपालिका त्या ठिकाणी कचरा आणून टाकते, कचरा आणून टाकते, कचरा आणून टाकते. तिथं बालकं राहत आहेत. काही वेळेला झोपडपट्टीतल्या मुलांच्या वाढदिवसासाठी मला जावं लागायचं. ही माणसं या ठिकाणी कशी राहत आहेत, त्यांची घुसमट कशी होती आणि माझ्या देशात हे काय चाललंय हे योग्य नाही. म्हणून त्याच्यासाठी जे माझं व्हिजन आहे तिथं मांस वगैरे हे सुद्धा आणून टाकलं जातं. मग त्याच्या संबंधात माझ्या काही योजना आहेत. त्या योजना आहेत अशा आहेत की खड्डा काढायचा, त्याच्यामध्ये ते टाकायचं, असलेली उपलब्ध माती त्याच्यावर टाकायची, पुन्हा ते घाण काय असेल ते टाकायचं, त्याच्यावर पुन्हा माती टाकायची, असे लेअर देऊन नगरपालिकेला उत्पन्नाचं साधन म्हणून त्या ठिकाणी खत निर्मितीचा विषय करायचा. यामध्ये शेतकऱ्यांना समाविष्ट करून घेऊन जी त्या ठिकाणी टाकण्यासाठी कचरा टाकण्यासाठीची जागा अपुरी पडतीये ती अधिक मोठी करण्यासाठीचा प्रयत्न शेतकऱ्यांच्या शेतीच्या असलेल्या माध्यमातून त्यांना वार्षिक जे काही मिळेल उत्पन्न त्याच्यापेक्षा थोडासा जास्त मोबदला देऊन त्या ठिकाणी करून एकदा ते ग्राउंड सगळं मोकळं करून टाकायचं आहे. आज वस्तुस्थिती अशी आहे, मार्केटमध्ये गेलो होतो, गुळ मार्केटमध्ये वारं फिरलं की त्याचा सगळा दुर्गंध त्या मार्केटपर्यंत पोहोचतो. ही गोष्ट काही चांगली आहे असं मला वाटत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की आपल्या शहरामध्ये जे रस्ते केलेले आहेत त्या रस्त्यांच्या खाली जी माती आहे ती काळी माती आहे. काही ठिकाणी मुरुम असेल पण ती काळी माती आणि वर डागडुजी म्हणजे पोटात दुखणं ठेवायचं आणि औषध द्यायचं की पोट बरं होईल असं होणार नाही. त्यामुळं तर ती माती जी आहे त्याच्यामध्ये बोल्डरचं किंवा अन्य कुठल्या बाबींचं त्या ठिकाणी पिचिंग करून कॉन्क्रीटचे रस्ते बनवण्याचं माझं व्हिजन आहे. आज लक्षामध्ये ज्या ठिकाणी खोल भाग आहे त्या ठिकाणी स्वच्छता कामगारांना सुरक्षितपणानं त्यातला घाणीचा जो भाग आहे तो काढता येईल, त्यांची सुरक्षितता राहील अशा पद्धतीनं खोल ज्या ठिकाणी गटर बांधायला लागली तर ती मजबूत, खोल आणि प्रशस्त अशा पद्धतीनं बांधून त्याचं नियोजन केलं पाहिजे. एवढंच नव्हे तर जी लहान मुलं असतात त्या लहान मुलांना त्या झाकणातनं किंवा असलेल्या ह्याच्यातनं खाली पडणार नाही ती मुलं, याची दक्षता घेऊन त्यांची समज लक्षात घेऊन आपण ती योजना राबवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, करणार आहोत असं माझं मन आणि मत आहे.
दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे की ज्या ठिकाणी आवश्यकता नाही त्या ठिकाणी बंद गटाराची योजना मला राबवायची नाही आहे. माझं त्यासाठीचं व्हिजन वेगळं आहे. त्याच पद्धतीनं तुमच्या ज्या असलेल्या पाणी पुरवठ्याच्या नळ्या कनेक्शन देत असताना जो रस्ता फोडला जातो, प्रत्येक नागरिकाचा त्याच्यामध्ये पैसा गुंतलेला आहे, राष्ट्राचा पैसा आहे. प्रत्येक वेळी तो फोडायचा, त्याचा भुर्दंड मालकाला बसायचा आणि मग पुन्हा तो फुटतोय केव्हा याची वाट बघायची आणि मग त्या रस्त्याची डागडुजी केव्हा होणार, लगेच होत नाही. खड्ड्यातनं मग वाहनांना प्रवास करावा लागतो, एका दिवस अपघात होण्याची शक्यता असते. काही काही वेळेला तुम्ही पाहिलं असेल कराड नगर परिषदेमध्ये की रस्ता उंच आहे, रस्ता उंच आहे आणि जे ड्रेनेज गोल केलेला जो सर्कल आहे छोटासा तो खाली आहे, दणकन दणका बसतो. हुशार असेल तर तो गाडी व्यवस्थित चालेल, गंड असेल तर त्यात खड्ड्यात घालणार, कुठेतरी पाय मोडणार. ही सुद्धा व्यवस्था अव्यवस्थित आहे, ती बदलण्याचा माझा उपक्रम राहील. अवलोकन करा. आता मी वृद्ध आहे, मला असं वाटतंय की माझं घर आहे ते भाड्यानं द्यावं, म्हणून मी ते भाड्यानं दिलं तर 1/3 हिस्सा नगरपालिका त्याच्यावर कर म्हणून आकारते. ही गोष्ट बरोबर नाही, ही गोष्ट बरोबर नाही. ही गोष्ट मी रद्द करून टाकेन. एवढंच नव्हे तर घरपट्टी आणि पाणीपट्टी निम्म्या दरावर मी आणण्याचा प्रयत्न करेन, निम्म्या दरावर आणण्याचा प्रयत्न करेन. दुसरी गोष्ट, बागा ह्या शहराची फुफ्फुस असतात. बागांची निर्मिती करणं आणि त्याच्यामध्ये देशी झाडांचा लागवण करणं हे अतिशय महत्वाची बाब आहे. तुम्ही मला सांगा, आता प्रीती संगमाच्या घाटावर आपण गेल्यानंतर सगळे दृष्टी माणसं आहेत आणि त्या ठिकाणी त्या वटवाघळा वगैरे वरती बघितल्यानंतर कोरोनाचा विषय नसला तरी आपल्या मनामध्ये जरा थोडासा चाटून जातो. ती झाडं मला तिथनं दूर करायची आहेत आणि मला आवळा ही वनस्पती लावायची आहे. आवळ्याचं महत्व एवढं आहे, एवढं आहे, आता आपण ते विसरून गेलो आहोत.